सावधान. राष्ट्रीय सलामी.
स्वातंत्र्य दिनानिमित्त शिर्डीतील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय येथे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी शासकीय ध्वजारोहण केलं. याप्रसंगी आदर्श माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी राष्ट्रगीत आणि राज्यगीताचं गायन केलं. तर शिर्डी पोलीस प्रशासनाच्या वतीने मानवंदना देण्यात आली आहे. याप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, नायब तहसीलदार नवनाथ लांडगे, अव्वल कारकून योगेश बहुरे, वैभव देशमुख, महसूल सहाय्यक राहुल जाधव, परवेज शेख तसेच कारकून शिंदे मॅडम, शिपाई अनिल वाकचौरे, भाऊसाहेब मैड आणि संगणक ऑपरेटर गौरव मनसरे आदींसह ग्रामस्थ तसेच साई भक्त तिरंगा झेंड्याला मानवंदना देण्यासाठी उपस्थित होते.
विसर्जन.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा आज सत्याहत्तरावा वर्धापन दिन आपण साजरा करतोय. या निमित्तानं आपण वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. नुकताच आपला महसूल पंधरवडा एक ऑगस्टपासून पंधरा ऑगस्टपर्यंत आपण साजरा केला. त्याचंही फलित आज आपण जनतेसमोर ठेवतोय आणि आजच्या सत्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्व तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital, Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ पाच यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.